सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत PCOD किंवा PCOS या समस्येबद्दल. आज 30 ते 40% मुलींना PCOD, PCOS चा त्रास होत आहे आणि त्यामुळेच आजच्या व्हिडिओसाठी आपण हा टॉपिक सिलेक्ट केला आहे. तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण पहिल्यांदा पाहूयात PCOD आणि PCOS म्हणजे नक्की काय. तर PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन सिंड्रोम किंवा पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज. तर PCOS आणि PCOD दोन्ही सेम आहे का? हो, दोन्ही सेम आहे. याच्यामध्ये विशेष फरक असा काही नाहीये, फक्त शब्दातला फरक आहे. एकामध्ये डिसीज शब्द वापरला आहे आणि एकामध्ये सिंड्रोम शब्द वापरला आहे. दोन्हींची कारणं, लक्षणं, ट्रीटमेंट सेम आहे, नाव फक्त वेगळं आहे. तर प्रथम आपण पाहूयात की PCOD किंवा PCOS हा आजार किंवा ही डिसऑर्डर, याला आजार म्हणता येणार नाही तर याला डिसऑर्डर म्हणता येईल, कारण तुमच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे हे तुम्हाला हा त्रास होत असतो. हा तुमच्या जीवनशैलीशी संबंधित असणारी एक प्रकारची डिसऑर्डर आहे आणि ज्या क्षणी तुम्ही तुमची जीवनशैली, तुमची लाईफस्टाईल सुधाराल त्याच क्षणी तुमचा हा त्रास कमी होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही या आजारापासून स्वतःला दूर ठेवू शकणार आहात. त्यामुळे तुमच्या जीवनशैलीशी संबंधित असणारी ही डिसऑर्डर असल्याने हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा लॉंग टर्म काळजी करण्यासारखा असा काही आजार नाही, परंतु दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट देखील नाही, कारण यामुळे आपल्या संपूर्ण शरीरावर परिणाम होत असतो, आपल्या सगळ्या सिस्टीमवर परिणाम होत असतो आणि याच्याकडे दुर्लक्ष केलं तर याचे पुढचे परिणाम गंभीर असू शकतात. कारण PCOD मध्ये आपल्या ओव्हरीमध्ये, आपल्या अंडाशयामध्ये गाठी तयार होतात. या गाठी पाण्याच्या असतात आणि या गाठींकडे दुर्लक्ष केलं किंवा यावर काहीच ट्रीटमेंट घेतली नाही तर याचं रूपांतर कॅन्सरच्या गाठींमध्ये देखील होऊ शकतं. त्यामुळे या गाठींकडे दुर्लक्ष करण्यात काहीच अर्थ नाही. तर प्रथम आपण आता पाहूयात की PCOS ची नक्की लक्षणं काय असतात. PCOS चं पहिलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे पाळी वेळेवर न येणं. आपलं जे मंथली सायकल आहे त्यामध्ये 21 ते 28 दिवसांनी रेग्युलरली आपल्याला पाळी यायला पाहिजे, परंतु ज्यांना PCOD किंवा PCOS चा त्रास आहे त्या मुलींमध्ये, त्या महिलांमध्ये पाळी वेळेवर येत नाही. 14व्या दिवशी अंडाशयातून जे स्त्रीबीज बाहेर पडायला पाहिजे ते स्त्रीबीज बाहेर पडतात, परंतु ते स्त्रीबीजांचा जो आकार आहे तो वाढून त्याच्यामधून एक जे छोटं स्त्रीबीज बाहेर पडायला पाहिजे आणि फॅलोपियन ट्यूबमध्ये ते स्त्रीबीज 2 ते 3 दिवसासाठी राहायला पाहिजे, तसं काही होत नाही. त्या स्त्रीबीजांचा आकार फक्त मोठा होत राहतो, ती स्त्रीबीज फुटत नाहीत आणि ती स्त्रीबीज फुटून त्यातून छोटी स्त्रीबीज जी आपल्याला फर्टिलायझेशनसाठी म्हणजे प्रेग्नन्सी राहण्यासाठी उपयुक्त असतात, अशी स्त्रीबीज त्या अंड्यांमधून काही बाहेर पडत नाहीत. त्यामुळं फक्त अंड्यांची संख्या वाढत जाते आणि ही अंड्यांची संख्या जरी वाढत असली तरी त्यातून जी फलित होणारी स्त्री बीज आहेत ती काही बाहेर पडत नाहीत आणि स्त्री बीज बाहेर न पडल्यामुळे शुक्राणू जरी असले तरी त्याच्यातून प्रेग्नन्सी काही राहू शकत नाही. त्यामुळे PCOSचा आणि प्रेग्नन्सी न राहण्याचा अगदी जवळचा संबंध आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रयत्न करत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला PCOS वर ट्रीटमेंट घेणं, PCOS ची ट्रीटमेंट करणं हे अतिशय गरजेचं आहे. यानंतर PCOS ची आणखी लक्षणं काय आहेत ते पाहूयात. PCOS मध्ये मेल हार्मोन म्हणजे पुरुषांच्या शरीरात असणारे जे हार्मोन आहेत, अँड्रोजन, टेस्टोस्टेरॉन यासारखे जे हार्मोन आहेत त्याचं प्रमाण स्त्रियांच्या शरीरात वाढत असतं. त्यामुळे चेहऱ्यावर केस उगवणे किंवा आवाजात बदल होणे यासारखी काही लक्षणं जाणवू शकतात. काहींमध्ये कमरेच्या भोवतालचं वजन वाढणे यासारखी देखील लक्षणं जाणवू शकतात आणि हे सगळं आपल्या लाईफस्टाईलशी, आपल्या जीवनशैलीशी संबंधित असणार आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही वजन कमी कराल, वजन कमी करायला सुरुवात कराल, ज्यावेळी तुम्ही एक्सरसाइज करायला, हेल्दी खायला सुरुवात कराल, त्यावेळी ही सगळी लक्षणं, हे सगळे आजार निघून जाणार आहेत आणि तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही जर सुधारणा केली तर तुम्हाला नक्कीच PCOS पासून मुक्तता मिळणार आहे. PCOS मध्ये पहिल्यांदा तुम्हाला जंक फूड खाणं, प्रोसेस्ड फूड खाणं हे पूर्णपणे टाळायचं आहे. बेकरीचे पदार्थ, बिस्किट्स यासारखे पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. साखरेचं प्रमाण हे जितकं कमी करता येईल तितकं कमी करायचं आहे. फायबरचं प्रमाण तुमच्या शरीरात जेवढं वाढवता येईल तेवढं वाढवायचं आहे. काकडी, गाजर, मुळा यांसारखे सॅलड्स तुमच्या आहारात ठेवायचे आहेत. त्यानंतर कार्बोहायड्रेटचं प्रमाण देखील कमी केलं तर तुम्हाला वजन कमी करायला मदत होईल आणि दररोज व्यायाम, योगा याचा समावेश तुमच्या जीवनामध्ये करायचा आहे. दररोजचा 1 तास तुम्ही योगासाठी आणि मेडिटेशनसाठी दिला पाहिजे. आणि PCOS मुळे आपला मूड स्विंग्स किंवा चिडचिडेपणा वाढत असतो, आपल्या मनाच्या शांतीमध्ये देखील परिणाम होत असतो, आपल्या मन शांत राहत नसतं. तर मन शांत राहण्यासाठी तुम्ही योगा करणं, मेडिटेशन करणं हे देखील तुमच्यासाठी फायदेशीर असू शकतं. त्यामुळे जर तुम्हाला PCOS चा त्रास होत असेल तर तुम्ही मेडिटेशन आवर्जून करा, याचा तुम्हाला छान फायदा होईल. तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सुधारणा केली तर तुम्हाला नक्कीच याचे रिझल्ट्स चांगले मिळतील. आता यावर ट्रीटमेंट काय असते तर डॉक्टर याच्यावर एकतर प्रेग्नन्सी बर्थ कंट्रोल पिल्स देतात आणि या बर्थ कंट्रोल पिल्समुळे काय होतं की तुमचे हार्मोन बॅलन्स व्हायला मदत होते. परंतु या पिल्स घेण्यापेक्षा तुम्ही जर तुमची लाईफस्टाईल सुधारली तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळतील. कधी कधी PCOSच्या ट्रीटमेंटसाठी मेटफॉर्मिन ही डायबेटीसची गोळी देखील दिली जाते, कारण ज्यावेळी PCOSचा त्रास होतो त्यावेळी तुमची जीवनशैली व्यवस्थित नसते आणि याचा पुढे जाऊन तुम्हाला टाईप 2 डायबेटीस होण्याचा देखील धोका असतो. तुमच्या शरीरातील इन्सुलिन हार्मोनचं प्रमाण वाढलेलं असतं आणि हे इन्सुलिनचं प्रमाण कमी करण्यासाठी तुम्हाला मेटफॉर्मिन टॅबलेट दिली जाते. परंतु जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल सुधारली तर आपोआपच तुमची इन्सुलिन लेवल कमी होणार आहे, तुमचे हार्मोन बॅलन्स होणार आहेत आणि तुम्हाला या ट्रीटमेंटची, गोळ्यांची मदत घ्यायची गरज पडणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सुधारणा केली तर तुम्ही या दुष्टचक्रापासून नक्की वाचू शकाल. मी दुष्टचक्र म्हणतीये कारण हे एक प्रकारचं दुष्टचक्रच आहे. PCOS मुळे तुमच्या इन्सुलिनवर परिणाम होतो आणि इन्सुलिनवर परिणाम झाला की PCOSचा त्रास होतो. म्हणजे हे एक प्रकारचं चक्र आहे, एक प्रकारचं सायकल आहे. तुमचे सगळे हार्मोन लेवल यामुळे बिघडतात. यातून तुम्हाला पुढे थायरॉइड सारखे, टाईप 2 डायबेटीस सारखे किंवा ब्लड प्रेशर सारखे त्रास देखील होऊ शकतात. या गाठींचं कधी कॅन्सरच्या गाठींमध्ये देखील रूपांतर होऊ शकतं. त्यामुळे PCOS कडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही जरी प्रेग्नन्सी राहण्यासाठी प्रयत्न करत नसाल तरी देखील PCOS वर वेळीच ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. तुम्हाला महिन्याला पाळी येणं हे देखील तुमच्या आरोग्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला हेल्दी जीवन जगण्यासाठी महिन्याला पाळी येणं महिलांमध्ये अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे PCOS कडे दुर्लक्ष करू नका. तुमची लाईफस्टाईल सुधारा, हेल्दी जीवनाकडे जा, आपोआपच तुमचे बाकी सगळे त्रास कमी होतील आणि भविष्यातही तुम्हाला कुठल्या आजारांचा धोका राहणार नाही. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.